ए, माझी ट्रिक यूज केली आहे हिने.
ते काही असो, आता आता ते काही असो.
पहिला व्हिडिओ टाकायचा, पहिला व्हिडिओ टाकायचा,
नाही, पहिला नाही, नाही नाही.
पहिलाच टाकायचा, कारण ही ही ट्रिक मी काढली आहे, ही ट्रिक मी काढली आहे. नमस्कार, मी लक्ष्मी निवास मधील तुमची लाडकी सिंचना.
मी लक्ष्मी निवास मधली वीणा. सो आमच्या समोर एक टफ टास्क दिलेला आहे नीलमने. कलर पण आम्हाला मॅचिंगच दिलेत साधारण.
सो हा फन गेम आम्ही खेळणार आहोत.
गेम असा आहे. हा,
लाईक हा बॉल आहे, हा न पाडता हे सगळे ग्लास आम्हाला एकाच ग्लासमध्ये ठेवायचे आहे.
येस.
सो बघूया मग कोण जिंकतंय ते.
हम्म कॉन्सन्ट्रेट करायला लागेल. जाऊबाई जिंकल्यात दोन गेम मध्ये. रेडी?
Three two one.
काय तसं कसं? सॉरी, मग मला गेम नाही कळला. एक minute,
This is trick you have.
ती तुमची Strategy होती, बरोबर करताय तुम्ही.
काय म्हणजे उपडे नाही टाकायचेत का? ठीक आहे, मग मला नाही कळला गेम.
I won the task yo.
नाही नाही नाही, मला गेमच नाही कळला ऍक्च्युली.
आता परत तुम्हीच रचा आणि परत करा.
हा, मला नाही कळला. मला वाटलं की हे असं ठेवूनच.
अगं ए मग हा एक फर्स्ट झाला.
एक शेवट.
हा तीन मधला हा फर्स्ट झाला मग.
येस, येस येस ते तुमची स्ट्रॅटर्जी वापरायची, ते तुम्ही
हा
अच्छा अच्छा, मग असं नाही सांगितलं.
कसंही करायचं.
मला वाटलं की ठीक आहे, पण ओके.
Three two
एकच मिनिट, माझा बॉल तर ठेवू दे.
three two one go.
ए माझी ट्रिक यूज केली आहे हिने.
ते काही असो, आता आता ते काही असो.
Thank you.
आणि पहिला व्हिडिओ टाकायचा, पहिला व्हिडिओ टाकायचा,
नाही, पहिला नाही, नाही नाही.
पहिलाच टाकायचा, कारण ही ही ट्रिक मी काढली आहे, ही ट्रिक मी काढली आहे.
दोघींचा एक फोटो फक्त.
मला नाही माहिती. विनर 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 महत्वाचा आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.